मित्रांनो, सर्वात आधी तर तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण आणि दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा म्हणजेच लहान मुलांच्या लाकडी बैलाचा सण. पण तुम्हाला माहीत आहे काय, लहान पोळ्याच्या दिवशी नागपूरमध्ये एक वेगळाच सण साजरा केला जातो आणि तोही वाजागाजांमध्ये. त्याचं नाव आहे मारबत. मारबत हा सण नागपूरचे लोक जवळपास 150 वर्षापासून करत आहे. या सणामध्ये दोन मोठे पुतळे असतात, एक pivli marbat आणि दुसरी kali marbat, आणि सोबत एक बळग्या पण असतो बरं. नागपूरचे लोक या पुतळ्यांना दिवसभर मस्त वाजागाजामध्ये फिरवतात आणि सायंकाळी त्या पुतळ्यांना पेटवलं जातं. पण या सणमागे किंवा या पुतळ्यामागे काय कारण आहे आणि का पेटवलं जाते, कोण आहे ही pivli marbat, कोण आहे ही kali marbat, चला तर आज जाणून घेऊया. नागपूरच्या लोकांच्या मनात पोळ्याच्या दिवशी एक प्रश्न प्रत्येक वर्षी निर्माण होतो आणि तो प्रश्न म्हणजे आपण ज्या पुतळ्याला पेटवतो म्हणजेच काळी किंवा pivli marbat जी पेटवतो ती जिवंत होती काय? तर याचं डायरेक्ट उत्तर आहे नाही. पिवळी किंवा kali marbat ही जिवंत नव्हती, ते फक्त पुतळे आहेत. मग आता दुसरा प्रश्न, pivli marbat आणि kali marbat का फिरवली जाते किंवा का पेटवली जाते? नागपूरमध्ये पूर्वीच्या काळात छातीचे रोग, ताप, कावीळ म्हणजे पिवळा पिलिया हे आजार खूप पसरायचे. लोकांना वाटायचं हे सगळं एका दुष्टशक्तीमुळे होतं, म्हणून त्या रोगांचे रूप लोकांनी pivli marbat असं ठरवलं. pivli marbat हे नाव पिवळा पिलिया यातून घेतलं गेलं. आणि तसंच दुसरं म्हणजे समाजातील वाईट प्रवृत्ती, दुष्टशक्ती, जादूटोणा, काळी शक्ती याचं रूप kali marbat असं ठरवलं गेलं. आणि तिसरं म्हणजे आपला बळग्या. आधीचे लोक भ्रष्ट नेत्यांना किंवा ब्रिटिश अधिकाऱ्यांना डायरेक्ट प्रश्न विचारायला घाबरायचे, म्हणून भ्रष्ट नेत्यांचे किंवा ब्रिटिश अधिकाऱ्यांचे वाईट प्रश्नांचे पुतळे बनवून मिरवणुकीत वाजागाजाने फिरवले जात असे. भ्रष्ट नेता आणि त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांबद्दल मनातली भडास काढण्यासाठी बळग्या हा पुतळा जळवला जातो. मारबतच्या दिवशी सगळं शहर उत्साहाने भरून जातं. ढोल ताशाचा आवाज, लोकांच्या जल्लोष घोषणाचा आवाज, घेऊन जागे मारबत, आणि मग शेवटी त्या मारबत आणि बळग्यांना जाळून टाकलं जातं. त्याचा अर्थ वाईट शक्तीचा नाश. म्हणून मित्रांनो, मारबत हा सण फक्त धार्मिक नाही तर सामाजिक आणि व्यंगात्मक परंपरा आहे. काळ बदलला पण लोक आजही सणातून सांगतात, वाईट कितीही मोठं असलं तरी शेवटी ते जळून जातं. मित्रांनो, मारबतबद्दल ही माहिती तुम्हाला माहीत होती काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.